कजगाव तालुका भडगाव येथूनच जवळ असलेल्या लोण पिराचे येथे दिनांक सतरा रोजी दरवर्षाप्रमाणे यावर्षी मोहरम उत्साहात साजरा करण्यात आला. मोहरमनिमित्त मागील दहा दिवसापासून गावाच्या परिसरात खिचडा मागणीसाठी भाविक भक्त जात असतात. यात हिंदू मुस्लिम समाज बांधव सहभागी झालेले असतात. मोहरमच्या दिवशी दरगाह प्रांगणात भाजी भाकर बनवली जाते. मात्र मोहरम व आषाढी एकादशी एकाच दिवशी आल्याने भाजी भाकर प्रसादाऐवजी साबुदाणा खिचडी प्रसाद म्हणून देण्यात आले. लोण पिराचे येथे हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन नेहमी घडते. गैबनशाह बाबा व फकीरा बाबा यांची पाचशे वर्षापूर्वीची दर्गा आहे. या गावात केवळ मुस्लिम समाजाचे एकच घर आहे. मोहरम हा सण सर्व समाज बांधव गावात उत्साहात साजरा करत असतात. या दर्ग्याची पूजा देखभाल पिढ्यानपिढ्यापासून पाटील परिवार पाहत आहे. आजही पाटील परिवार हे दर्ग्याची पूजा देखभाल करत आहेत. जुन्या काळापासून घालून दिलेली रूढी परंपरा लोण पिराचे येथील ग्रामस्थ मोठ्या श्रद्धेने चालवत आहेत. आज लोण पिराचे येथे मोहरम हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. ढोल ताशाच्या गजरात मोहरम ताजिया मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत असंख्य भाविकांची उपस्थिती होती. प्रतिनिधी अमीन कज पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.
लोणपिराचे येथे मोहरम हा सण आज साजरा होत आहे. मोहरम हा सण हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असून आज योगायोग निमित्ताने आषाढी एकादशी एकत्र आल्यामुळे आज इथं देवाजवळ साबुदाण्याची खिचडीचा प्रसाद तयार करण्यात आला व सगळे मिळून मोहरम हा सण सगळे एका हिंदू मुस्लिम योग याच्याने साजरा करतात.
शंभर का सव्वाशे वर्षापासून ही परंपरा
हे हे चारशे चारशे वर्षापासून ही परंपरा गावाकडनं जोपासण्यात येत आहे.
परंपरा चालू आहे.
Loknayak news.